बरोबर. तर निवडणुका लागलेल्या आहेत आपल्याकडे, तर कशा प्रकारची तयारी महापालिकेकडून करण्यात आलेली आहे?
पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 हिच्या अनुषंगाने महानगरपालिकेने आत्तापर्यंत ज्या ज्या स्टेजेस आपल्याला पूर्ण करायच्या आहेत त्या ऑलमोस्टली पूर्ण करत आणलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रभागांची निर्मिती, प्रभागांच्या ज्या वॉर्ड फॉर्मेशन आपलं झालेलं आहे, प्रभागनिहाय आरक्षण जे आपल्याला करायचं होतं त्या आरक्षणाची आपली प्रोसेस पूर्ण झालेली आहे. अशा विविध टप्प्यांची आपण कारवाई पूर्ण झालेली आहे. त्यानुसार प्रभागनिहाय मतदार याद्या ज्या आपल्याला प्रसिद्ध करायच्या होत्या त्या देखील आपण प्रसिद्ध केलेल्या आहे. ज्या हरकती सूचना आल्या होत्या त्या अनुषंगाने त्या पण आपण व्हेरीफाय करून त्याची देखील कारवाई पूर्ण झालेली आहे. आणि आता महानगरपालिकेने मतदानाचा जो निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो आपण घोषित केलेला आहे आणि ह्या घोषित कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध तारखा वगैरे आम्ही त्या प्रस्तुत केलेल्या आहेत. त्यानुसार एकूण 6 निवडणूक निर्णय अधिकारी आपल्याकडे ह्या ठिकाणी असतील. हे आपल्या प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17, 18, 19, 20 असे 6 आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच्याबरोबर आपण 12 निवडणूक निर्णय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची देखील आपण त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि ह्यांच्या बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. त्यांना जो आवश्यक स्टाफ आहे तो स्टाफ देखील आपण अवेलेबल करून देतो. अप्रॉक्सिमेटली 4500 कर्मचारी आपल्याला ह्या संपूर्ण कार्यक्रमासाठी निवडणूक प्रक्रियेसाठी लागणार आहेत. साधारणतः त्या अनुषंगाने महानगरपालिकेने विविध शासकीय उपक्रम असतील, विविध शासकीय कर्मचारी असतील, बँकांचे कर्मचारी असतील, शिक्षक वर्ग असतील, ह्या सगळ्या लोकांचे आपण ऑर्डर्स वगैरे त्या ठिकाणी काढलेल्या आहेत, जेणेकरून ह्या लोकांचं पुन्हा प्रशिक्षण घेतलं जाईल आणि त्यांना प्रभागनिहाय त्या त्या ठिकाणी मतदान केंद्रनिहाय त्यांची नियुक्ती केली जाईल. त्या अनुषंगाने जी जी उपाययोजना आवश्यक आहे ती ती महानगरपालिका प्रशासनाने पूर्ण केलेली आहे.